ग्रुप ग्रामपंचायत मोज येथे 24 डिसेंबर रोजी पेसा दिवस उत्साहात साजरा. कार्यक्रमाची सुरुवात क्रांतिकारकांच्या प्रतिमा पूजनाने करण्यात आली. त्याच्यानंतर जिल्हा परिषद शाळा मोज येथील विद्यार्थिनींनी स्वागतगीत सादर केले आणि जिल्हा परिषद शाळा मेघवालापाडा शाळेच्या विद्यार्थिनींनी नृत्याच्या माध्यमातून स्वागतगीत सादर केले. त्याच्यानंतर उपस्थित सर्वांचे, सर्व मान्यवरांचे यथोचित स्वागत आणि सन्मान करण्यात आला. त्याच्यानंतर कार्यक्रमाचे प्रास्ताविक मनोज बुंदे यांनी सादर केले आणि त्याच्यानंतर काही विशेष सन्मान या पेसा दिनाच्या निमित्तानं करण्यात आले. त्यामध्ये समीर मोरे, वारली चित्रकार, हस्तकला आर्टिस्ट याचा सन्मान करण्यात आला. त्याचसोबत जर आपण पाहिलं तर नुकताच ज्यांना वीर बिरसा मुंडा राष्ट्रीय सन्मान पदक आदर्श शिक्षक पुरस्कार 2024 मिळाला, तर गुरुनाथ लहांगे यांचा विशेष सन्मान करण्यात आला. दशरथ नारायण महाराज, एक उत्कृष्ट कीर्तनकार, वक्ते आणि विशेष कार्यकारी अधिकारी यांचा देखील सन्मान या ठिकाणी करण्यात आला. त्याचसोबत याच विभागातील अगदी गायन क्षेत्रातील उत्तम असं व्यक्तिमत्व संतोष शिंदे महाराज यांचा देखील या ठिकाणी विशेष सन्मान करण्यात आला. त्याचसोबत आयुर्वेदिक औषधीची माहिती असणाऱ्या केशव मढवी महाराज आणि त्याचसोबत सदानंद मोरे महाराज यांचा देखील या ठिकाणी सन्मान करण्यात आला. आदिवासी समाजातील या रत्नांचा इथे विशेष सन्मान करण्यात आला. या कार्याचे उत्तम आयोजन केले म्हणून उपस्थितांच्या माध्यमातून ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच आणि सर्व सदस्यांचा देखील सन्मान करण्यात आला. उपस्थित सर्वांना यावेळी फराळ वाटप करण्यात आला. त्याच्यानंतर उपस्थितांनी आणि विशेष सन्मान केलेल्या व्यक्तींनी आपली मनोगते, मार्गदर्शन या ठिकाणी व्यक्त केलं. या कार्यक्रमाकरता ग्रामपंचायतच्या सरपंच मनाली महेंद्र बुंदे, उपसरपंच बाळाराम सुरेश मोरे आणि इत्यादी सर्व सदस्यांनी या ठिकाणी मोठी मेहनत घेतली. सदस्य मोरेश्वर माळी, आकांक्षा मलावकर, सुवर्णा कुराडे, सचिन माळी या ठिकाणी उपस्थित होते. आणि एकूणच संपूर्ण जर मान्यवर पाहिले तर या विभागाचे पंचायत समितीचे सदस्य, माजी उपसभापती सागर ठाकरे, रिशू नडगे, प्रकाश डुकले, संतोष शिंदे, किशोर काठोळे, बाळू गायकर, कांती सांबरे, सपना सुरेश बुंदे, सुरेश बुंदे, समीर वेखंडे, सुधीर विशे, अनिल रघुनाथ बुंदे, अंकिता अनिल बुंदे, रमेश घाटाळ इत्यादी मान्यवर उपस्थित होते.
शेवटी जिल्हा परिषद शाळा मेघवालापाडा शाळेच्या विद्यार्थिनींनी तारपा म्युझिक नाच सादर केला.